छत्रपती संभाजीनगर करता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की किर्लोस्कर टोयोटा मोटर्सची वीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आज ऑरिक सिटीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. जवळपास कि टोयोटा किर्लोस्करच्या माध्यमातून या ठिकाणी आठ हजार लोकांना थेट रोजगार मिळणार आहे आणि जवळपास बारा ते तेरा हजार लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळणार आहे. ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि हायब्रिड व्हेकल याच्यामधली आहे. त्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात एक अत्यंत महत्त्वाची गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे आणि याकरता छत्रपती संभाजीनगरची निवड त्यांनी केली ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने आम्ही या गुंतवणुकीचा पाठपुरावा केला आणि त्यांच्यासमोर अनेक राज्यांचे ऑप्शन्स असताना आणि विशेषतः कर्नाटकमध्ये ते ऑलरेडी प्रेझेंट असताना देखील त्यांनी महाराष्ट्राची निवड केली. ही महाराष्ट्राकरता एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातील नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या माध्यमातनं एक मोठी गुंतवणूक आल्यामुळे मराठवाड्याच्या विकासाला एक मोठी चालना मिळणार आहे.